नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण संधीविषयी माहिती बघणार आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला असं वाटतंय की माझ्याजवळ म्हणजे संधी नाही आहे, मी काय करू, काय करू शकतो, तर असा बिलकुल विचार करायचा नाही आहे. तर तुम्हाला मी दोन शब्द जे हे सांगणार आहे ते नक्की तुम्ही ऐका आणि आपल्या चॅनलला subscribe करा. म्हणजेच अशाच सुंदरशा छानशा गोष्टी तुम्हाला नेहमी ऐकायला मिळेल. तर बघा, आज जगात संधीचा तुटवडा नाही. आजच्या इतकं संधीने भरगच्च जग आधी कधीच नव्हतं. अगदी बरोबर आहे. जगामध्ये आज जेवढ्या सुविधा आहेत त्या सुविधा याआधी नव्हत्या. जसं आपल्या आजोबाच्या वेळेस, बाबाच्या वेळेस ह्या ज्या सुविधा आहे ह्या नव्हत्याच. तर बघा, तुम्ही जिथे आहात तिथूनच तुमच्या यशाचा प्रवास सुरू होईल. संधी सर्वत्र आहे, अगदी सर्वत्र, प्रत्येक ठिकाणी संधी आहे. जिकडे पाहाल तिकडे आज संधी आहे. आहे. आज असे असंख्य लोक आहेत जे एक म्हणतात, दुसरं करतात. आम्ही सर्वात स्वस्त विकतो म्हणतील आणि महाग विकतील किंवा माणूस बघून किंमत सांगतील. इथे तुम्हाला संधी आहे स्वस्त विकतो असे जाहीर करण्याची आणि त्यापेक्षाही स्वस्त विकण्याची. असे लोक आहेत ज्यांना फक्त कारण पाहिजे जास्त पैसे घेण्याचं. तुम्ही कारण शोधा कमी पैसे घेण्याचं. अशा लोकांची नेहमीच गरज असते जे लोकांची गरज पूर्ण करू शकतात. रोज रोज नवीन नवीन शोध लागत आहेत. आरोग्य, शिक्षण, तंत्रज्ञान अशा अनेक क्षेत्रात देणाऱ्या माणसाची गरज आहे. देणाऱ्या माणसाची सर्वत्र गरज आहे. यशाची अमर्याद संधी देणाऱ्या माणसासाठी आज सगळीकडे उपलब्ध आहेत. प्रत्येक बाजूला देणाऱ्या माणसाची मागणी आहे. देण्याची एक आयडिया तुम्हाला अतिश्रीमंत करू शकते. पण काय देण्याची आयडिया? दुसऱ्यापेक्षा जास्त देण्याची, दुसऱ्यापेक्षा स्वस्त देण्याची, दुसऱ्यापेक्षा लवकर देण्याची, दुसऱ्यापेक्षा चांगलं देण्याची. कमी देण्याच्या आयडियाने तर सोडा, दुसऱ्या इतकंच देण्याची आयडियासुद्धा तुम्हाला पुढे नेणार नाही. एखादा माणूस, एखादी कंपनी किंवा एखादे राष्ट्र जे कमी देण्याच्या बळावर पुढे गेले तुम्हाला सापडणार नाही. जगाच्या इतिहासात आजच्या एवढी संधी कधीच नव्हती. म्हणून संधीचं मिळत नाही असं एखाद्याचं म्हणणं जागेवरचं खोटं ठरतं.
खोटंच नाही तर असंबंधितसुद्धा. पण ही संधी त्यांच्यासाठी आहे जे घेण्याआधी देण्यासाठी तयार आहे. तुम्ही जर अपयशी लोकांना विचारलं त्यांच्या अपयशाचं रहस्य, तर बहुतांश लोक तुम्हाला सांगतील की संधीचा प्रॉब्लेम आहे, संधीचं येत नाही आहे त्यांच्याकडे. तुम्ही या लोकांचं जवळून निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की हे लोक दरवाज दररोज एकापेक्षा एक चांगल्या संधीला परतावून लावत आहेत. या जमान्यात अयशस्वी राहण्यासाठी कुठलीच सबब नाही. संधी सर्वत्र आहे. डोके आणि डोळे उघडे ठेवून पाहण्याची गरज आहे मात्र. पुस्तके वाचा, वृत्तपत्रे आणि मासिक वाचा, बाजारात जा, आजूबाजूला पहा, लोक काय विकत घेत आहेत, कुठल्या दुकानात गर्दी आहे, कुठल्या दुकानात शुकशुकाट आहे ते पहा. बसमध्ये, ट्रेनमध्ये, पार्ट्यांमध्ये लोक काय बोलत आहेत ते ऐका. लोकांच्या चिंता, त्रास, अडचणी कानावर पडतात का पहा. फक्त ते काय बोलत आहेत तेवढंच नाही तर ते काय बोलत नाही आहेत तेही ऐका. संधीच्या अमर्याद जंगलामध्ये तुमच्यासाठी कुठली संधी योग्य आहे हे तुम्हीच ठरवू शकता. तुम्ही कुठल्या क्षेत्रात आहात, तुम्ही एक कशाचे एक्सपर्ट आहात, तुम्ही जगाला दुसऱ्यापेक्षा चांगलं काय देऊ शकता यावर ते अवलंबून आहे. संधी जेव्हा दिसते तेव्हा तिला ओळखून आणि तिचा फायदा घेऊन तुम्ही पराभवाला विजयात रूपांतरित करू शकता, तोट्याला नफ्यामध्ये आणि प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल परिस्थितीमध्ये बदलू शकता. जिथे अपयशी लोकांना समस्या दिसतात तिथे यशाच्या मानसिकतेच्या लोकांना संधीची खाण दिसते. कोणी तुम्हाला संधी आणून देण्याची वाट पाहू नका. तुम्ही स्वतः संधी निर्माण करा. जे तुमच्या सभोवती आहे त्यातच संधी दडलेली आहे. नेहमी स्वतःला विचारा, माझ्या ग्राहकांना काय पाहिजे, त्यांना कशाची गरज आहे, त्यांच्या समस्या काय, दुसऱ्या कोणापेक्षाही अधिक चांगल्या प्रकारे मी कुठली गोष्ट देऊ शकतो. मोठी संधी शोधत असाल तर लोकांची मोठी समस्या शोधा. आणि शेवटी सांगायचं झालं तर अपयशी माणसाला प्रत्येक संधीत अडचण दिसते आणि यशस्वी माणसाला प्रत्येक अडचणीत संधी दिसते. बरोबर आहे. काय म्हणते की अपयशी माणसाला प्रत्येक संधीत अडचण दिसते, कारण त्याला करायचंच नसतात, म्हणून काय करतात ते अडचण पाहतात, अडचण ॲटोमॅटिक तयार होतात त्यांच्या मनामध्ये. आणि यशस्वी माणसाला काय होते की प्रत्येक अडचणीत संधी दिसतात. म्हणजेच तो काही ना काही मार्ग त्या अडचणीतून काढत असतो. तर असं थोडक्यात संधीविषयी मी तुम्हाला माहिती सांगितली की प्रत्येक व्यवसायामध्ये, प्रत्येक कामामध्ये, कुठल्याही कामामध्ये संधी असते, असतातच. तर मित्रांनो, थोडी का होईना मी तुमच्यासमोर आज संधी याविषयी माहिती सांगितली. तर या संधीचा म्हणजे माझ्या ह्या माहितीचा तुम्ही नक्कीच फायदा घ्याल आणि स्वतःला प्रेरित कराल अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आणि आपलं आयुष्य वाया न घालवता काम करत राहा, जे काम भेटलं ते करत राहा. धन्यवाद. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. नमस्कार.